गेल्या काही तासापासून जिल्ह्यामध्ये दमदार पाऊस पडत असल्याने आता काही नद्यांना देखील आता पूर आला आहे. जिल्ह्यामधील मुसळधार पावसामुळे अनेक भागात पाणी साचण्यास सुरुवात झाली असून सूर्या नदीच्या पाणी पातळीतही मोठी वाढ झालेली पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून सध्या सूर्या नदीला पूर आला आहे आणि पाण्याची पातळी देखील आता वाढत चालली आहे.